6 महीन्यापुर्वी घडलेल्या दरोडयाच्या गुन्हयासह एक जबरी चोरीचा गुन्हा उघड, 3 आरोपी अटक. पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना पोलीस स्टेशन महागाव अपराध क्रमांक 247/2025, कलम 309 4, 3, 5 भारतीय न्याय संहिता तसेच अपराध क्रमांक 522/2025, कलम 309 4, 3, 5 भारतीय न्याय संहितामधील अज्ञात आरोपी निष्पन्न करून गुन्हा उघडकीस आणण्याचे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना सूचना दिल्या होत्या. त्यांनी त्यांचे अधीनस्थ pusad येथील पथक यांना पोलीस स्टेशन महागावमधील वरील दोन्ही गुन्ह्यातील अज्ञात आरोपी निष्पन्न करून गुन्हा उघडकीस आणण्याकरिता आदेशित करून योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे pusad येथील पथकाने सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीबाबत गोपनीय माहिती काढली असता सदरचा गुन्हा पवन सुरेश पवार, हनुमान सुभाष धनवे, दोन्ही राहणार वडद ब्रह्मी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांनी केला असल्याचे निष्पन्न केले. दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी हनुमान सुभाष धनवे हा सोनखेड पोलीस स्टेशन हद्दीत राहत असल्याचे समजल्याने नांदेड पोलीस स्टेशन सोनखेड येथे जाऊन शोध घेतला असता तो मौजे अंतेश्वर हद्दीत ऊसतोडीचे काम करीत असल्याचे समजल्याने तेथे जाऊन पोलीस कौशलाचा वापर करून अतिशय शिताफीने हनुमान सुभाष धनवे यास ताब्यात घेऊन गुन्ह्याचे अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने सर्वप्रथम उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागल्याने त्यास अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदरचा गुन्हा त्याने त्याचे साथीदार पवन सुरेश पवार, तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे, जगदीश गणेश पवार, मॉन्टी उर्फ चेतन चव्हाण, सर्व राहणार वडद, तालुका महागाव यांनी पवन सुरेश पवार याच्या पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 04 EX 4111 या गाडीने जाऊन जबरी चोरी करून स्कूटीस्वार यास ताब्यातील सोनी कंपनीचा व्हिडिओ कॅमेरा चोरी केल्याचे कबूल केल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील सोनी कंपनीचा व्हिडिओ कॅमेरा, गुन्ह्यात वापरलेले चाकू, बनावट पिस्टल, 3 मोबाईल असा एकूण 1,65,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून उर्वरित आरोपी तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे, जगदीश गणेश पवार, दोन्ही राहणार वडद यांचा शोध घेऊन अटक केली आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, मुन्ना आडे, संतोष भोरगे, तेजा ब्रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, रवींद्र श्रीरामे, राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ तसेच सायबर सेल यवतमाळ यांनी यशस्वीरित्या सदरची कारवाई पार पाडली आहे.